नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahadhan कंपनीच्या क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस या फर्टिलायझर खताविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण mahadhan कंपनीच्याच क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस या खताविषयी सविस्तर चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठ एकवीस एकवीस या खतामध्ये आपणाला एन पी के बरोबरच इतर जे मायक्रोन्यूट्रंट आढळतात ते किती प्रमाणात आढळतात, त्याचबरोबर त्याची वापरण्याची योग्य वेळ, योग्य प्रमाण कोणते, आपण त्याचा वापर हा कोणकोणत्या पिकामध्ये किती प्रमाणात करावा, कोणत्या स्टेजला करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट असेल किंवा परिणाम हा दिसून येतो, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आठ एकवीस एकवीस की ज्याच्यामध्ये आपणाला पाहायला मिळते की नत्र हे आठ टक्के, एकवीस टक्के आपणाला फॉस्फरस व एकवीस टक्के आपणाला पोटॅश हे याच्यामध्ये पाहायला मिळते. परंतु हा जो आपणाला आठ टक्के नत्र असेल, एकवीस टक्के फॉस्फरस व एकवीस टक्के पोटॅश हा आपणाला शंभर किलो खतासाठी हा मिळून देतो. ज्यावेळी आपण शंभर किलो खत घेणार आहे त्यावेळी आपणाला नत्र आठ टक्के, एकवीस टक्के फॉस्फरस व एकवीस टक्के पोटॅश हे आपल्या पिकाला मिळून जाणार आहे. तसेच आपणाला याच्यामध्ये सल्फर हा दोन टक्के, मॅग्नेशियम हा एक पॉईंट दोन टक्के, झिंक हे एक टक्के, बोरॉन हे झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट तीन टक्केपर्यंत आपणाला पाहायला मिळतं. नऊ चोवीस चोवीस या खतात जे आपणाला एन पी के पाहायला मिळतो त्याबरोबरच आपणाला दुय्यम अन्नद्रव्यामधील सल्फर व मॅग्नेशियम हा सुद्धा त्यामध्ये पाहायला मिळतो. तसेच जे आपणाला सूक्ष्म अन्नद्रव्यामधील झिंक व बोरॉन पाहायला मिळतं ते सुद्धा पाहायला मिळतं. परंतु आपणाला आठ एकवीस एकवीस या खतामध्ये थोड्या जास्त प्रमाणात सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल व झिंक असेल हे त्याच्यापेक्षा आपणाला थोडं जास्त प्रमाणात याच्यामध्ये पाहायला मिळतं. याचा वापर आपण सुरुवातीपासून बेसल डोस असेल किंवा ऊसासारख्या पिकामध्ये आपण जी मोठी भरणी करतो किंवा सुरुवातीला चांगल्या पद्धतीने जोमदार फुटवे मिळवण्यासाठी, चांगल्या पद्धतीने ऊसाची कायिक वाढ करण्यासाठी आपण या खताचा वापर करू शकतो. तर आता वापर कसा करायचा किंवा कोणत्या पिकामध्ये करायचा, आपण सर्व पिकामध्ये याचा वापर हा करू शकतो. मग भाजीपाला पिकं असतील, फळपिकं असतील, त्याचबरोबर ऊसासारखं पीक असेल किंवा जे आल्यासारखं पीक असेल, हळदीसारखं पीक असेल, याच्यामध्ये सुद्धा आपण बेसलद्वारे असेल किंवा जे आपण खतांचं ॲप्लिकेशन देतो त्यामध्ये मिक्स करून आपण आठ एकवीस एकवीस या खताचा वापर करू शकतो. तसेच जर आपण भाजीपाला पिकामध्ये ड्रीपद्वारे याचा वापर करणार असू तर आपणाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास हे भिजवत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जी याची निवळी निघणार आहे ती आपणाला ड्रीपद्वारे किंवा ड्रीप इरिगेशनद्वारे व्यवस्थितरित्या आपणाला सोडून द्यायचे आहे. त्याचासुद्धा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतो. याचा वापर आपण एकरी जे आपण लाँग टर्म पीक आहे त्याच्यामध्ये एकरी शंभर किलोपर्यंत आपण याचा वापर करायचा आहे. तसेच जी शॉर्ट टर्म पीक आहेत मग आपणाला भाजीपाला पिकं असतील तर एकरी साठ किलोपर्यंत आपण याचा बेसल डोसद्वारे वापर हा करू शकतो. याचं मार्केटमध्ये पॅकिंग असेल किंवा याची चाळीस किलोची बॅग, जशी नऊ चोवीस चोवीसची आपणाला चाळीस किलोची बॅग पाहायला मिळते त्याच त्याच पद्धतीने आपणाला याचीसुद्धा चाळीस किलोची बॅग ही मार्केटमध्ये अवेलेबल आहे. mahadhan कंपनीची जी दोन आपणाला क्रॉपटेक सिरीजमधील खतं आढळतात की नऊ चोवीस चोवीस असेल किंवा आठ एकवीस एकवीस असेल की ज्याच्यामध्ये आपणाला एन पी के पाहायला मिळते, त्याबरोबरच आपणाला सूक्ष्म अन्नद्रव्ये तसेच दुय्यम अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्यामधील दोन घटक सूक्ष्म अन्नद्रव्यामधील जे पिकाला गरजेचे आहेत किंवा उपलब्ध होण्यासाठी सुलभ आहेत ते दोन अन्नद्रव्ये आपणाला पाहायला मिळतात. मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मध्ये सुद्धा आपण व्यवस्थितरित्या कशा पद्धतीने वापर करावा याच्याविषयी चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण आठ एकवीस एकवीस याचा याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने वापर करावा किंवा कसा वापर करावा याच्याविषयी चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.